अगदी सिंपल आणि झटकीपट तयार होणारी अंड्याची पोळी बनवते आज मी. त्यासाठी साहित्य बघूयात. दोन अंडी घेतलेली आहेत मी. आता ही अंडी फोडून घ्यायची आहेत. आता दोन अंड्यांसाठी एक कांदा घेतलेला आहे मी, छोट्या आकाराचा बारीक चिरून. कांदा आणि टोमॅटो असं बारीक चिरून घ्यायचं. अर्धा टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर फोडलेल्या अंड्यांमध्ये घालायचं आहे. आता मसाले बघूया. चवीनुसार तिखट, चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळदी पावडर घेतलेली आहे. जास्त मसाले घातलेले नाही आहेत, फक्त तिखट, मीठ आणि हळदी पावडर. आता हे सर्व फेटून घ्यायचं आहे आपल्याला अशा प्रकारे, म्हणजे तिखट मीठ व्यवस्थित लागलं जातं. नाहीतर काही काही वेळेस काय होतं की तिखट मीठ एकाच जागी अंड्याच्या पोळीमध्ये राहतं, त्यामुळे हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचे. आता तवा चांगला गरम झाला की त्यावरती एक चमचाभर तेल घातलेलं आहे मी. शक्यतो अंड्याची पोळी नॉनस्टिकच्या पॅनवर केली तरी चालेल, म्हणजे पोळी तव्याला चिकटत नाही आहे, पटकन पलटी होते. तवा चांगला गरम झाला की तेल घातलेलं आहे आणि गॅस मध्यम आचेवरती करून अशा प्रकारे अंड्याची पोळी आपल्याला सर्व बाजूला हाताच्या साहाय्याने किंवा उलटण्याच्या साहाय्याने पसरून घ्यायची आहे. गॅस मध्यम आचेवरतीच ठेवायचा आहे, नाहीतर काय होतं, गॅस जर फास्ट केला तर पोळी पटकन करपते आणि कांदा टोमॅटो तसंच कच्चं राहतं. त्यामुळं मध्यम आचेवरतीच दोन्ही बाजूला याप्रमाणे सोनेरी रंग येईपर्यंत अंड्याची पोळी आपल्याला भाजून घ्यायची आहे. वाटल्यास थोडं तेल टाकलं तरी चालेल, मी तेल वापरलेलं नाही आहे परत. तर अशा प्रकारे बघा अंड्याची पोळी दोन्ही साईडला भाजून घेतलेली आहे मी. अंड्याच्या पोळीची एक साईड भाजली की दुसऱ्या साईडला पलटी करायची. बघा दोन्ही बाजूला अंड्याची पोळी मी भाजून घेतलेली आहे. अंड्याची पोळी आपली तयार झालेली आहे. अगदी कमीत कमी वेळात झटपट ही रेसिपी तयार होते.